हिंगोली प्रादेशिक परिवहन वाहन कार्यालय आणि वाहतूक पोलीस शाखेच्या संयुक्त विद्यमाने आज आयोजित बाईक रॅलीचा उद्देश नागरिकांमध्ये रस्ते सुरक्षेबाबत जागरूकता निर्माण करणे होता. या रॅलीचे उद्घाटन विशेष पोलीस महानिरीक्षक नांदेड शहाजी उमाप यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष हिंगोली जिल्हाधिकारी अभिनय गोयल होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून हिंगोली पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, जिल्हा परिषद मुख्याधिकारी नेहा भोसले आणि शिक्षण अधिकारी संदीप सोनटक्के उपस्थित होते. कार्यक्रमाच्या उद्घाटनप्रसंगी जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी सांगितले की, हिंगोली जिल्ह्यात अपघात टाळा, सुरक्षित रहा हा उपक्रम एक महिना राबविला जाणार आहे. या उपक्रमांतर्गत नागरिकांना रस्ते सुरक्षेचे महत्त्व पटवून देण्यासाठी विविध जागृतीपर कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहेत. या कार्यक्रमाला मोटार वाहन निरीक्षक जगदीश माने, नलिनी काळबांडे, गटशिक्षणाधिकारी नेटके, विद्यार्थी, शिक्षक तसेच अन्य अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. रॅलीद्वारे जिल्ह्यातील जनतेला रस्ते सुरक्षा नियमांचे पालन करण्याचा संदेश देण्यात आला. चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.
जिल्हा परिषदची मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय भोसले मॅडम, उपस्थित शिक्षणाधिकारी सोनटक्के साहेब, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी माने साहेब, समोर बसलेले सर्व विभागाचे अधिकारी, कर्मचारी, विशेष करून शाळांकडून, कॉलेजेसकडून आलेले विद्यार्थी, NCC cadets, शिक्षक, पालक, मीडिया प्रतिनिधी, इतर बंधू आणि भगिनींनो, उशीर खूप झालेला आहे आणि अध्यक्षीय भाषण थोडा अवघड असते. मला इथे बघून असं वाटतं की काही मुलं रेस्टलेस थोडासा होत आहे, कारण ऊन खूप वाढलेलं आहे आणि एवढा बसून कंटाळाही येते. पण तुम्ही विचार करा की तुमच्या परिवाराच्या एकदा एखादा माणूस मृत्युमुखी पडला because of accident किंवा त्याला डिसेबिलिटी झाली, तर याच्यापेक्षा किती पटीने कष्ट आपल्याला भोगावा लागेल, सहन करावं लागेल. आकडे सर्वांनी सांगितले. हिंगोली जिल्ह्यातील जवळजवळ 200 चे जवळपास ॲक्सिडेंट्स, फेटल ॲक्सिडेंट्स आपल्या जिल्ह्यात होत असतात. भारताचे ते आकडा ते लाखांमध्ये आहेत. म्हणून सर्व स्टेक होल्डर्स, सर्व लोक जे ज्यांच्याशी निगडीत रस्ता सुरक्षा आहेत, त्यांची एक कार्यशाळा आणि त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न प्रशासन एकजूट होऊन करत आहे. त्यानिमित्ताने एक महिन्याचा कार्यक्रम आपण रस्ता सुरक्षा अभियान म्हणून या ठिकाणी घेत आहोत आणि त्याचा उद्घाटन आज या ठिकाणी आहे. विशेष करून या उद्घाटन प्रसंगी आज बाईक रॅली ही इथे काढण्यात येणार आहे. त्यानिमित्त एक जनजागृती होईल. पण त्याच्याही पलीकडे ड्रायव्हर्स आणि ड्रायव्हर असोसिएशन सोबत नेत्र तपासणी शिबिर, सर्व स्कूल्स आणि कॉलेजेसमध्ये जनजागृती कार्यक्रम, या प्रकारचे सर्व प्रोग्राम्स आपण या अभियानात घेणार आहोत. कारण याच्यामध्ये जोपर्यंत पब्लिक इन्व्हॉल्व्ह होत नाही तोपर्यंत हे अभियान सक्सेस.
होऊ शकत नाही. प्रत्येक नागरिकांची जबाबदारी याच्यामध्ये महत्वाची आहे. बेल्ट लावणे, चालवताना हेल्मेट घालणे, लेफ्ट ड्रायव्हिंग करणे, ड्रंक अँड ड्राईव्हचे जे प्रमाण आहे ते होणार नाही याची दक्षता घेणे, हॉर्नचा युसेज, हायवेवर चालवताना काय काळजी घेतली पाहिजे, ओव्हर स्पीडिंग, हे जे प्रकार.